अन्याय करणाऱ्या सरकारचा, शेतकरी विरोधी सरकारचा, शेतकरी विरोधी सरकारचा, शेतकऱ्यावर उपासमारीची वेळ आणणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यावर उपासमारीची वेळ आणणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यावर काळी दिवाळी साजरी करणाऱ्या येणाऱ्या सरकारचा, या शेतकरी विरोधी सरकारचा.
अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमुळे शेतमालाला पिकी नाही आणि जे काही पिकलं त्याला भाव नाही आणि जे ज्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालं त्याची नुकसान भरपाई म्हणजे मदत म्हणून सरकार हे दिवाळीच्या आधी मदत करणार होतं असे मुख्यमंत्रीसुद्धा बोलले होते, परंतु शेतकऱ्यापर्यंत मदत आलेली नाही. त्यामुळे शेतकरी हा दिवाळीला दिव्यात तेल टाकण्याच्या लायकसुद्धा राहिलेला नाही आहे.
नाही, आज बंद आहे, बोलतो रात्री साहेब.
म्हणून दारव्हा तालुक्यातून शेतकरी पुत्र युवक काँग्रेसचे कार्यकर्ते तहसील कार्यालयासमोर झुणका बेसन भाकर चटणी भाकर खाऊन या कपटी सरकारचा निषेध नोंदवत आहे.
मागचा उद्देश म्हणजे आज दिवाळी आहे, उद्या दिवाळी आहे. दिवाळीमध्ये जे या सरकारनं जे आपल्याला आश्वासन दिलं साडे अठरा हजार रुपये हेक्टरी मदत, तर ती मदत पूर्ण न करता फक्त पाच हजार शंभर, साडेपाच हजार शंभर, एकसष्टशे, सहा हजार अशी हेक्टरी मदत देऊ राहिले. आणि या मदतीमध्ये पाहिलं जर आमचा आम्हाला सोयाबीन सोंगणारे जे मजूर आहेत त्यांचे पैसे फिटत नाही, तर आम्ही शेतकऱ्यांचे मुलं, शेतमजुरांचे मुलं, आम्ही आमच्या मुलांना कपडे कसे घ्यायचे, आम्ही किराणा कुठून आणायचा, फटाके कसे फोडायचे, हे हा प्रश्न आमच्या शेतकऱ्यासमोर पडला आहे. तर आम्हाला पैसेच जर नसेल तर आमच्यावर हे चटणी भाकर खाण्याची वेळ आजही आहे आणि उद्याही आमच्यावर या दिवाळीच्या दिवशी उद्याही आम्हाला चटणी भाकर खाल्ल्याशिवाय, बेसन खाल्ल्याशिवाय आम्हाला पर्याय राहणार नाही.
आणि शेतकऱ्याच्या पोरांना आज दिवाळीच्या दिवशी चटणी भाकर खाण्याचा प्रसंग का ओढवला आहे या संदर्भातनी युवक काँग्रेसचे अध्यक्ष अतुल राऊत यांनी आमचे मित्र पत्रकार मित्रांना मित्रांसोबत सुद्धा चर्चा केलेली आहे, ते सुद्धा या ठिकाणी आपण दाखवणार आहोत.
नाही, आज बंद आहे, बोलतो रात्री साहेब.
अशी वेळ आणली सरकारनं
पहा, ऐकू शकता तुम्ही.
आमच्यावर.
काही दिवसा अगोदर शेतकऱ्यांसाठी जी मदत जाहीर केली, साडेआठ हजार रुपये हेक्टरी आणि दहा हजार रुपये असे साडे अठरा हजार रुपये मदत जाहीर केली. आम्ही दिवाळीला तुम्हाला दहा हजार रुपयेमध्ये एक्स्ट्रामध्ये पण देऊ हे मदत जाहीर केली, परंतु वास्तविकतामध्ये आज शेतकऱ्यांच्या हातामध्ये साठ टक्के रक्कम म्हणजे एकावन्नशे रुपये हेक्टरी अशी मदत शेतकऱ्यांच्या निम्मे शेतकऱ्यांच्या खात्यात आली आहे. निम्मे शेतकरी अजूनही वंचित आहे. उद्याची दिवाळी आहे, आज दिवाळी आहे. आमच्यावर याची अशी वेळ आणली आहे की हे जे तुम्हाला वांगे आणि मिरच्या दिसते, या वांगे मिरच्याचं भरीत आणि ठेचा हे खाण्याची वेळ आमच्यावर या सरकारने आणली आहे. आज आम्ही हे खात आहे, आम्ही भरीत खात आहे, आम्ही मिरची ठेचा खात आहे, भाकर खात आहे. उद्याही दिवाळी आहे, उद्याही आमच्यावर सरकारने हेच वेळ आणली आणि आम्ही आमच्या घरी सुद्धा उद्या हेच खाणार आहे. आमचे सर्व शेतकरी मित्र आहे या ठिकाणी, सर्व शेतकरी वर्ग आहे, युवक काँग्रेसचे सर्व पदाधिकारी आहे. तर अशी वेळ या सरकारने आणायला नको.
महत्त्वाचं म्हणजे शेतकरी पुत्रांचा हा आक्रोश या बैरट सरकारच्या कानावर पडेल की नाही हा महत्त्वाचा विषय आहे. कारण कारण शेतकऱ्या वाचून बाजारातली शांतता, बाजारातली स्मशान शांतता आम्ही शेतकरी म्हणून चांगल्या तऱ्हेने अनुभवतो आहे. मी गणेश आप्पा, आपला शेतकरी.